निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
अहमदनगरच्या राजकारणातील विखे थोरात वाद हा सर्वांना परिचित आहे. अनेकदा यांच्यातील वाद आमने सामने आल्याचं चित्र राज्याने अनुभवलेलं आहे. कारण काँग्रेस नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांची काल खिल्ली उडवली होती. त्यानंतर थोरात यांच्या टीकेला भाजप नेते आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जोरदार असं प्रत्युत्तर दिलंय. आमच्या मुलाचा छंद जोपासायला आम्ही सक्षम आहोत. याबाबत आम्हाला आमदार थोरातांनी शिकवण्याची गरज नाही. तुमच्या घरातील मुलामुलींचा छंद पुरवला चालतो, दुसऱ्याच्या मुलाची काळजी का करता असा मिस्किल टोला देखील यावेळेस महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आमदार थोरात यांना लगावलाय. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं सुतोवाच केल्यानंतर आमदार थोरातांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियेवर भाष्य करताना मंत्री विखे पाटील यांनी आपण तर सर्व घरदार राजकारणात उतरवलाय. भावापासून ते जावयापर्यंत सर्वच कुटुंब राजकारणात उतरवून तुम्ही तुमचे छंद पूर्ण करतायत असा मिस्किल टोला विखे पाटील यांनी लगावला. डॉक्टर सुजय हे निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेत. त्यांच्या मनात काय विचार आहे तो योग्यच असेल, पण या तालुक्यात निर्माण झालेल्या हुकुमशहाने तालुका पूर्ण उद्ध्वस्त केलाय. केवळ ठराविक लोकांचा विकास झाल्याने तालुक्याचे काय झाले आहे हे जनता रोज अनुभवते आहे. लोकांना आता नवीन चेहरा हवा आहे आणि तीच भावना लोकांनी आजच्या मेळाव्यातून व्यक्त केली आहे. लोकभावनेचा आदर करायचा हीच माझी भूमिका आहे. याबाबत पक्षश्रेष्ठींना कळवून योग्य तो निर्णय ते करतील अशा सूचक शब्दात मंत्री विखे पाटील यांनी एक प्रकारे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारीचं समर्थन केलंय. त्यांनी पत्रकारांशी बोलताना हे भाष्य केलंय.
अट घातली की 5 रुपये अनुदान जर घ्यायचं असेल तर 30 रुपये दूध संघाने भाव दिला पाहिजे, खाजगी आणि सहकारी.
सरकारने निर्णय केलेला आहे की सगळ्या खाजगी आणि सहकारी संघाने 30 रुपये दिला पाहिजे. आता जे देणार नाही त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करायचे, तर त्यांचा निर्णय त्यांनी द्यायचा की नाही.
दुसरा विषय आहे की सुजय विखेंनी राहुरी किंवा संगमनेरमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आज त्या ह्या तुमच्या समोरच्या बैठकीत असा ठराव झालेला आहे.
लोकांची भावना असतात, त्या लोकांची भावना असते, त्याचा आदर करायचा असतो. आता शेवटी महायुतीमध्ये काय निर्णय होईल त्याप्रमाणे आपण तो निर्णय मान्य करायचा.
दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनी अशी टीका केली आहे की त्यांना जर निवडणूक लढवण्याचा छंद असेल तर त्यांनी दोन्हीकडून निवडणूक लढावी आणि त्यांच्या वडिलांनी त्यांचा हा जो हट्ट आहे तो पुरवावा.
ठीक आहे ना, मुलाचा हट्ट पुरवण्याचं काम वडिलांचं आहे.
त्याची त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. त्यामुळे मला वाटतं की ते ज्या भ्रमात आहेत सध्या, तो भ्रम आम्ही लवकर दूर करू.
सर, आज राजेंद्र गोपाळनी काल अहमदनगरात प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यानंतर म्हणजे भाजपच्या ज्येष्ठांशी बोलून शिर्डी विधानसभेसाठी ते मान्य करणार आहे. मात्र आज
अरे, असं आहे की इच्छेला मोल असतं का? इच्छा व्यक्त करायची असते, ते फार मनावर घ्यायचं असतं.
साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल, साकूर. पत्ता: ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.